स्टार प्रवाह वाहिनीवर एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. स्टार प्रवाहवर lagnanantr hoilch prem अशी एक मालिका सुरू होत आहे. काही दिवसांपूर्वी या मालिकेची घोषणा झाली होती आणि आता या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित झालाय. हा प्रोमो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला. मात्र ही मालिका स्टार प्रवाहाची ओरिजिनल मालिका नाहीये. ही मालिका एका दुसऱ्याच मालिकेचा रिमेक असल्याचं बोललं जात आहे. नवी मालिका lagnanantr hoilch premमध्ये दोन जोड्या दाखवण्यात आल्या आहेत. यात मृणाल दुसानिस, ज्ञानदा रामतीर्थकर, विजय आंदळकर आणि विवेक सांगळे हे कलाकार दिसत आहेत. मृणाल आणि विजय यांचं लग्न ठरलं आहे, तर ज्ञानदा आणि विवेक यांची एक जोडी दाखवण्यात आली आहे. मात्र त्यांच्या लग्नाचा योगच नाहीये असं गुरुजी सांगतात. त्यानंतर एका घटनेने त्यांच्या जोड्या विरुद्ध बनणार असल्याचं स्पष्ट होतं. ही मालिका सोळा डिसेंबरपासून संध्याकाळी सात वाजता प्रदर्शित होणार आहे. या मालिकेला प्राईम टाईम दिला गेलाय. त्यामुळे ही मालिका आता प्रेक्षकांच्या पसंतीस उतरणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर सात वाजता प्रदर्शित होणारी ही मालिका साधी माणसं निरोप घेणार की मालिकेची वेळ बदलणार हे अजून स्पष्ट झालेलं नाही. तब्बल चार वर्षांनी भारतात परतलेली मृणाल कोणत्या मालिकेतून पुनरागमन करणार याची उत्सुकता प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली होती. अखेर या मालिकेची पहिली झलक प्रेक्षकांसमोर आलेली आहे. अभिनेत्री मृणाल दुसानिस मराठी टेलिव्हिजनवरील एक लोकप्रिय चेहरा आहे. मृणालने Maziya Priyala Preet Kalena, Tu Tithe Me, हे मन बावरे, Assa Sasar Surekh Baai अशा विविध मालिकांमधून प्रेक्षकांची मनं जिंकली. दोन हजार सोळा साली तिचं लग्न झालं आणि आणि काही वर्षे ती परदेशात होती. अमेरिकेत संसार थाटला होता. जवळपास चार वर्ष अमेरिकेत राहिल्यानंतर मृणाल भारतात परतली असून नव्या मालिकेच्या स्वरूपात चाहत्यांना तिने सुखद धक्का दिला आहे. दरम्यान अभिनेत्रीने तिच्या एका खास प्रोजेक्टची झलक सोशल मीडियावर शेअर केली होती. मात्र यावेळी तिने एखाद्या मालिका किंवा सिनेमाची झलक शेअर केली नसून तर एका जागेवर सुरू असणाऱ्या इंटिरियर डिझाईनच्या कामाचा हा व्हिडिओ होता. यामध्ये एका मोठ्या जागेत काही कामगार काम करताना दिसले. यावरून काहीतरी वेगळं प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं समजत आहे. मृणालला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.